सांगितलं बरोबर तसंच, पण उघडा म्हणजे फली उघडी, तर सटर असेल तर सटर उघड असं सांगितलं.
तसं तू सांगितलं ना.
मग कसं काय?
तू काय सांगितलं?
काय?
हे पैसे घे आणि दुकानावर जा, दुकानदार उघडा असेल तर फरसाण सांगितलं ना.
होय, असं सांगितलं असेल, पण एवढ्या शब्दाला जाशील असं वाटलं नाही. हा जाहीर लय खोलात गेला असतो. दुकानदार उघडा म्हणजे फली उघडी, लक्षात घे. मग तू फरसाण आणलंस नाही?
न फरसाण नाही.
पैसे कुठं आहे?
तू 100 रुपये द्यायला.
पहिल्यापासून सांगतो.
नाही नाही, त्याची जबाबदारी पडली.
खिशात ठेवायची मग.
मला झेपना.
मग काय केली?
नदी घेतली.
काय?
जबाबदारी.
आणि?
आणि गेलो सकारामाच्या गुत्त्यावर.
आणि रे?
आणि त्याच्याकडे नका नकावडी मारली आणि जबाबदारी त्याची जवळ दिली.
100 रुपयाचे सगळं कोलस केले?
नाही नाही, सगळं नाही.
मग?
पैसे ठेवले.
कुठं आहे?
जबाबदारी आहे बुवा, जबाबदारी आहे.
बोलणं जास्ती होते, पैसे दे.
पैसे ठेवले.
कुठं आहे?
मी ठेवले बा, जबाबदारी आहे.
काय काय पैसा बाटला आहे, जबाबदारी सांडली, बांधशेपरी लागेल.
जबाबदारी सांडली.
ये इकडे ये. बस इथे खाली बस. तुझी जबाबदारी कुठनं काढताना फक्त बघित राहा. नीट बस हात लोक जेवण खाऊन आली काय समजलास आहे ना? तू फक्त बघित राहा, तुझं 100 रुपये कुठनं काढतात. एक काम तुला करवत नाही आहे. अरे सांगाय गेलो की वेगळंच तुम्ही काहीतरी करा. नीट बस हात चटीत. तर मंडळी, आपल्या गावामध्ये कुठं होता का?
हेलो <laughs> हेलो, हाँ मैं आया है इधर गांव को, सकाल को आया है दोपहर की ट्रेन से। <laughs>
सकल पाया दुपारची डिरिंग
अरे कलमाच्या बागेत गुरका आला असेल.
नहीं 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 नहीं, वो अम्बे की फवारनी है ना, सकाल को फवारनी करेगा, दोपहर को आम आएगा, संध्याकाळ को पेटी भर के पाठवता है।
आहे काय?
<laughs> इतना 100 पेटी, हाँ पाठवता ना।
ए, गणपताचा ना तू? बापसाने एवढा व्यवस्थित धंदा केला, त्याचा वाटोला करायचा आहे का? सकाळी फवारणी करून दुपारी आंब काढतोस, काय फुग मागत नाही का? आंब मागतोय. आहे का बघ, अक्कल काय पाठवता?
मैं पाठवता है। हाँ
अक्कल आहे काय तुला? तिथं 3 महिने घासता वाय तरी हातात एक बिटकी येत नाही.
हाँ,
काय हा हा काय हा हा? तुला अक्कल आहे काय? बापसान चांगला एवढा धंदा केला नाही, कोणतरी येऊन मारल तुला, फोकाटवर सुजवल, कळणार नाही काय झालाय का.
नहीं नहीं, मैं नहीं बोल रहा है, ये खुला आदमी बड़बड़ कर रहा है।
कोण खुला कोण तुला चालता शिटरी रे समाजलास ना, व्यवस्थित बोल काहीतरी.
ए, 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 कोण खुला? हा लायकी आहे त्याला.
नहीं नहीं, मैं नहीं बात कर रहा है, इधर मैटर हुआ है, हाँ लफड़ा हुआ है, नंतर करता है मैं।
तुला काय संगीताचा विषय घ्यायचा आहे परत वाढवायचा आहे काय विषय? नाही मग उगाच तू हा करू नकोस, तुझा हा काढला म्हणून काय काय उगाच आपला काहीतरी कोणाला तरी थापा मारू नकोस.
अभी अभी ठेवता है, हाँ नंतर करता है।
असा कोकण बदनाम होता असा काहीतरी सांगता, सकाळी फवारणी करून दुपारी आंबा देता. खुलाव काय तुम्ही? अक्कल आहे तुम्हाला काय?
अरे ऑर्डर घालव दिया है।
काय आलो अंदर सगळं सांगतोस खुला कुठचा?
काय पण वाटूला घरी राहतात कोण पण. कुठं होता ना?
तिथंच आहे.
हा. तू लक्षात ठेव मात्र हा वाक्य. तर म्हणजे आपल्या गावात सगळ्या सुखसोयी झालेल्या होत्या. गावात गाडी घोडे रस्ते सगळं आलेलं होतं, पण आपल्या गावात बालवाडीची सोय झालेली नव्हती.
ए, आपलं काय रे? ए,
मी प्रत्येकाला सांगित होतो.
काय सांगतोय?
बालवाडी का?
तुला लवकर आवरून घ्यायला सांगितलं होतं ना?
हो, घेताय.
तासभर झाला तुला पुढे येऊन.
हो, चालू आहे.
सकाळीच भेटला तेव्हा तुला काय सांगितलं?
काय?
पुढे बोलू आणि आवरून घे सगळं.
तू काय नंतर पदार्थ करायला येणार आहे? अबे, व्यवस्थित.
मला पाठवलं होतं कोणी? तूच पाठवलंस ना?
हो बेटा, लक्षात घे जरा व्यवस्थित. जरा मी गावचा सेक्रेटरी भाषण चाललेला आहे. नीट बोल ना. अरे तुला काय हो मग.
आम्ही रिकाम ठेवलो नाही तुझ्यासारखं. काम आहे आम्हाला रिकाम रिकामी नाही आता मी. लवकर आवर चल.
अबे, नीट जरा बोलायला शिक. लक्ष समजलास ना? गावचा सेक्रेटरी आहे मी.
कोणा सांगतोस?
प्रत्येक वेळेला काय गुराकडे असणार का बोलतो?
सांगतोस कोणाला? केला ना कुणी आहे तुला?
गावात गेला.
आम्हीच केलेलं आहे म्हणजे आम्हाला शिकवायचं नाही. आवाज खाली करून बोलायचं. टाकी नाही होते नाही चढवून.
मग पुढच्या वेळी तुम्ही वा मग.
कोणा सांगतोस? कोणा सांगतोस?
लयच म्हातारपातला.
सांगितलं ऐकत नाही काही नाही. तासभर झालं तरी अजून तर चालू आहे.
ए, ए, ए,
हे भाई, पाणी पी.
काय डोक्यावर होतं ते पाणी?
जरा वाईट थांब जरा.
ते झिंगेला ते.
तर मंडळी, आपल्या गावात सगळ्या सुखसोयी झालेल्या होत्या. गावात गाडी घोडं रस्तं सगळं आलेलं होतं, पण आपल्या गावात बालवाडी नव्हती.
अजून सर सांगायचं राहिलं होतं.
ही सुरुवात चार वेळा घेतली. सुरुवात केली की एक एक जण टोकरी काढतो.